मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका. कुणाला कसलीही समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, चेडा सोडण्याचा प्रकार असो किंवा श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, मुठमारण क्रिया म्हणजे काय, करणे म्हणजे काय व कुणाला काही समस्या जाणून घ्यायच्या असेल, जर बाहेरचं कुणाला बघायचं जरी असेल तर योग्य प्रमाणे बघितलं जाईल, देवाला जागा करून बघितलं जाईल व तुम्हाला योग्य तर सांगितलं जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची जानकारी जाणून घ्यायची असेल, काय आडापिडा साडेसाती दलिंद्री ऐकून घ्यायची असेल, खरी माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटे दिलेले आहेत, आटे वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. जेव्हा मी कुठल्या शस्त्राची माहिती काढतो, कुठल्या देवाची माहिती काढतो मित्रांनो, त्या टायमाला त्या शस्त्रात जाऊन मी भेट देत असतो. मग वडीलधाऱ्या माणसांना भेट देत असतो. मग जे जास्त त्या देवाची भक्ती करतो व त्याच्यामध्ये ते रम्य आहे त्या लोकांकडून खरी माहिती घेऊन त्या शस्त्राविषयी, त्या देवाविषयी, त्या संताविषयी आणि त्या महात्माविषयी मी सांगत असतो. उचलली डीप लावली टाळ्याला मी कधीही करत नाही मित्रांनो. आणि खोटा इतिहास तर मी कुणाला सांगतच नाही. का मित्रांनो, एक तर ग्रंथामधली माहिती व एक तर तुम्हाला जे अनुभवाची माहिती आणि वरीलधाऱ्या माणसांची, माझ्या गुरूंची आणि आमच्या स्वतःची माहिती घेऊन आम्ही हे लेख आहे, व्हिडिओ आम्ही बनवत असतो. उघड लावली जीभ टाळायला आम्ही काही करत नाही मित्रांनो. कानिफनाथांचा मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे व थोडक्यात त्यांचा मी इतिहास सांगणार आहे मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला ते कळावं, देवाची भक्ती कशी करावी ते तुम्हाला कळले पाहिजे. त्याच्यानंतर मी मढीचा संपूर्ण लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे, जिथनं माझ्या म्हणजेच कानिफनाथाच्या हत्तीच्या कानातून जन्म झाला असे म्हणतात मित्रांनो. तर चला ते मढी कशी दिसते ते पण आपण पाहूया. त्याच्यानंतर थोडक्यात इतिहास सांगतो, ते इतिहास पण आपण ऐकून घेऊया. त्याच्यानंतर मग लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, मढी कशी दिसते, देवचा दर्शन आम्ही कसं घेतलं, हे लाईव्ह व्हिडिओ दाखवणार. शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे जे माहिती दिली, त्याच्यानंतर लगेच लाईव्ह व्हिडिओ दाखवला. हे शोध अस्तित्वाचं चॅनल करू शकतो, बाकी एऱ्या घेरायचं काम नाही होय, लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो सुरुवात करूया. कानिफनाथ हे कोण आहेत हे आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर चला कोण आहे ते पाहून घेऊया मित्रांनो. कानिफनाथ हे येत पंथांचे योगी होते. त्यांनी प्रचार केलेला योग सिद्धांत हे वज्र साधना ही योग साधना यांचा समन्वय आहे. याला नाथ पंथात वारमर्ग म्हणतात. कानिफनाथजी यांना कानिफा, कनपा, कानप्पा, कानपद, करपिप्पा, घेनेरी पद इत्यादी अनेक टोकन नावाची ओळखले जाते हो. एका मान्यतेनुसार कानिफनाथ हे हिमालयाच्या हत्तीच्या कानातून प्रकट झाले होते हो.
त्यांना कृष्णपद नावानेही ओळखले जाते. ते जालिंदरनाथाचे प्रमुख शिष्य होते. त्यांना त्यांच्या गुरुकडून हे वज्रसिद्धीचे ज्ञान मिळाले होते. कृष्णपदांच्या शिष्यांपैकी एकाचे नाव मेखला, वज्रयान पदांचा मेखला इत्यादी आदरणीय आहे. दुसऱ्या शिष्याचे नाव कंखल, याचा एक शिष्य होता अचिती. लक्षात ठेवा, मला एक प्रश्न विचारला होता की ह्यांचा गुरु कोण आहे, तर ऐकून घ्या मित्रांनो, त्यांचा गुरु अति भादली हा देखील कानिफनाथाचा शिष्य होता. काय होता? कनिफनाथांचा, म्हणजेच कानिफनाथांचा जर शिष्य पहिला कोण होता तर मित्रांनो ते म्हणजे अचिती होता. कनफा सिद्ध पुरुष जालिंदरनाथजी यांच्या तत्वांच्या आणि योग ज्ञानाच्या प्रकाशात सदानंद मध्ये मोठा आनंद अनुभव आला. कृष्णादिपदांची प्रेरणा नाथ योगांच्या तत्वांनी प्रतीत होती, त्यांना विरुद्ध नाही. कृष्णपद हे कापालिकपेक्षा योगी होते. त्यांच्या सुरुवातीच्या सरावावर कापालिक पथ आणि तंत्र पद्धतींचा प्रभाव असला तरी हे वज्रा प्रयत्न या नव नारायणचा ज्ञानी नारायण अवतार म्हणले जाते हो. हे निर्गुणवाद हे की तो जीवनापासून मुक्त आहे, अमर आहे आणि काळाच्या शिक्षेत झुंगारावरून संपूर्ण विश्वात फिरत आहे. सिद्ध ध्येय देखील हा विक्रम 11व्या शतकातील विद्वान होता. कनपांचे गुरु जालिंदरनाथ हे नाथपंथी योगी होते, त्यामुळे कनपा हे नाथपंथी असण्यास शंका नाही. नाथपंथींच्या यादीत कनपांच्या नावाचा उल्लेख आहे. कृष्णपद हे युनी नारायण म्हणून ओळखले जाते. मित्रांनो तुम्हाला कळलेच असेल कानिफनाथ काय आहे. मित्रांनो नवनाथांपेक्षा कुठलीही शक्ती मोठी नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मी अजून एकदा सांगतोय, नवनाथांपेक्षा कुठलीही शक्ती मोठी नाही आणि कधी होणारही नाही. आसरा मोठा मारुती रायाला बंदिस्त केलं, महाकालीला मित्रांनो पराभूत केलं आणि त्यांच्या परत चरणात गेले नाही असं नाही मित्रांनो. पण मित्रांनो ह्यांच्यासारखी शक्ती अजून कुठल्याही देवता देवत्यांमध्ये ताकद नव्हती मित्रांनो. मच्छिंद्रनाथांचे गुरु जसं दत्त महाराज होते तसंच मित्रांनो कानिफनाथांचे गुरु मात्र जालिंदरनाथ होते, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो हे आहेत नवनाथांचा इतिहास, मी तुम्हाला नंतर सांगेल. पण मित्रांनो कनिफनाथाचं मंदिर कसं दिसतं, कानिफनाथ हे कसे तिथं आले व त्यांची संजीवनी समाधी कुठं आहे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. थोडक्यात इतिहास तुम्हाला कळलाच असेल मित्रांनो, पण आता तुम्हाला त्यांचं दर्शनही मी घडून देणार आहे, कारण शोध अस्तित्वाचं हे चॅनल छाती टोकून सांगत असतं की आमची खरी माहिती असते म्हणून. तर मित्रांनो ओम कानिफनाथ योगी आदेश, ओम कानिफनाथाय योगी आदेश, मी फक्त भगवंतांचा आहे. ही भगवान प्रबळ झाली तर भगवंताला भेटण्यासाठी मुक्त होण्याचा मार्ग सोडतो. निर्जीव वस्तूमधून चैतन्य स्वरूप अनुभवता येत नाही. देवी तत्वाला स्वतःचे स्वरूप आणि जग जाणून घ्यावे लागते. वास्तविकता जर तुम्हाला रात्री जागृत करावे लागत असेल तर तुम्हाला तुमचे स्वरूप पाहण्यासाठी इतर कोणत्याही प्रकाशाची गरज नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला अंधारात ठेवलेल्या दिव्याला पाहण्यासाठी इतर कोणाचीही प्रकाशाची गरज लागत नाही. तसाच म्हणतो ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरूंना आदेश आदेश. चला तर मित्रांनो, देवाचा म्हणजेच मढी आपण पाहणार आहोत आणि त्यांचा म्हणजेच कानिफनाथांचा आपण दर्शन घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. समजेल उमजेल असा इतिहास तर सांगून झाला मित्रांनो. तर चला आपण पाहणार आहोत आता कमाने बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कानिफनाथाला आलेलो आहे आणि तुम्हाला त्यांचं दर्शनही घेणार आहे. रस्ता कसा आहे, रस्त्याचं थोडंफार काम चालू होतं मित्रांनो, कारण मढीची खूप मोठी जत्रा पण येत आहे. काय काय लोक तिथे शेती करे जे लोक आहेत ते उत्पादनं काढत आहेत, कारण इथं एवढी मोठी गर्दी होती मित्रांनो मढीला सांगता येत नाही. एवढी भाविक भक्त, लाखो करोडो भक्त येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो परिसर पाहू शकता, ह्या हवेनं आम्ही आलो होतो. येताना आम्ही आपलं लखाबाईचं दर्शन वगैरे करून इकडच्या साईडनं आलो. येताना तुम्ही परिसर पाहू शकता, समोरच हवेच्या शेजारीच जरी म्हणलं कानिफनाथांचं मोठं दिव्य असं मंदिर आहे आणि जाण्यासाठी कमान आहे. इथून आम्हाला साधारणपणे 3 ते 4 किलोमीटर इथनं असावं कानिफनाथांचं मंदिर मित्रांनो. आणि आम्हाला उत्सुकता होती की कानिफनाथांना कधी भेटावं, त्यांचं दर्शन कधी व्हावं. मित्रांनो व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, थोडा हलक्यात हलक्यात येत आहे म्हणून मी स्लोमो केला आहे, जेणेकरून माझे रेकॉर्डिंग हे तुम्हाला चांगलेपणे आणि स्पष्टपणे ऐकू येण्यासाठी मी असं हे प्रकार केलेला आहे, म्हणून मी स्लोमो केलेला आहे. रस्ता थोडा खराब आहे मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही पोचलो आहोत कानिफनाथांना, थोडं चालून आलो, गाडी वगैरे पार्किंग केली मित्रांनो. तुम्ही पाहू शकता जे कानिफनाथाची किंवा नवनाथांची भक्ती करत असतील किंवा मला काही लोकांनी प्रश्न विचारला होता, दादा तुम्ही नाथांची माहिती देताय, तुम्ही कधी तिकडे गेल्यात का, कधी काय वाचलंय का? तर मित्रांनो त्यांना सांगू शकतो मी की दादांनो कुठलेही वाचण्याचा मला तुम्ही शिकून मी तुम्हाला सांगू नये देवाधर्माबाबतीत, माझा जन्म ह्याच्यासाठी झालेला आहे असं वाटतं मला. आमचे पूर्वज फक्त ह्याच्यामध्येच गेलेले आहेत, देवांच्या माहिती सांगणं वगैरे एखाद्याला खरं काय असं आता ते सांगण्यात अर्थ नाही. तुम्ही पाहू शकता मढी कशी खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप काम मस्त आहे. इथला जेव्हा मढीला येतो आपण, निम्मा रस्ता एवढा चांगला आहे, कॉन्क्रीटचा रस्ता आहे. इथून एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण जसं गड चढून जातो बघा तसं पायऱ्यात थोडक्यात तसंच वाटलं मित्रांनो मला. इथं असं मस्त कमानी वगैरे आहे, मस्त गड चढून गेल्यासारखं मस्त शुद्ध पाणी आहे पिण्यासाठी आणि सर्व काही सोय आहे मित्रांनो. इथं मला खूप आवडलं मढी म्हणजे खरंच ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः म्हटलं तरी पण हरकत नाही. आम्ही असं गड चढल्यासारखं गड चढून गेलो मित्रांनो. पुढचा परिसर पाहू शकता, खूप असं पायऱ्या आहेत. जरा वयस्कर माणसाला चढायला थोडा त्रास होतो, पण शेवटी कसं आहे, माणूस भक्ती निर्मळ होय, लोकांची भक्ती निर्मळ आहे म्हणून एवढं लांबून लांबून लोक येत असतात. आमच्यासारखे लोक म्हणा वयस्कर माणसं गड चढून जात असतात देवासाठी, फक्त एक झलक पाहण्यासाठी आणि त्यांचं आशीर्वाद घेण्यासाठी. असाच रस्ता मित्रांनो पाहू शकता कमाने. इथून आता देवाचं म्हणजेच की मढी म्हणजेच कानिफनाथांचं मंदिर चालू होतं मित्रांनो. अशी कमाने सुंदर वाटली खूप.
सेम टू सेम किल्ल्यासारखीच वाटली मित्रांनो. हा एक देवाचा किल्लाच म्हणावा लागेल. तर पाहू शकता मडी मित्रांनो, कारण गर्दी बी खूप होती, लाईनीतच दर्शन घ्यावं लागलं आम्हाला, मुख्य दर्शन घ्यावं लागलं. कारण एवढं मला फिरून तुम्हाला दाखवता येणार नाही मित्रांनो, कारण मी थकून आलो होतो. अवघाच लखाबाईचं दर्शन घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी कानिफनाथाला आलो होतो. तर मध्ये पाहू शकता काही लोकांचे व्रत असतात, काही इच्छा मागून देतात नाथांना. असं म्हणतात की जेव्हा आपण नाथांकडे होतो म्हणजे कानिफनाथाकडे जेव्हा आपण येतो तर रिकाम्या हातनं माणूस जात नाही. कुणीही किती काही असो, केलेला असो, भूत बांधा असो, कुठलीही बांधा असतो, चेडा गोटा तर आज बाबांपाशी नवनाथांपाशी शून्यामध्ये गिनला जातो, हे लक्षात ठेवा. नवनाथ तारकी शक्ती कोणाची नाही. चला लांगीत दर्शन लावून तुम्हाला दाखवतो परिसर मित्रांनो. कमाने पाहू शकता देवाचे हेच मंदिर आहे, आतून काय तुम्हाला पाहता येणार नाही. मुख्य दर्शन घेतलं मित्रांनो, खूप गर्दी होती, आमुषाची वेळ होती, ऊनही खूप लागत होतं, पण आम्हाला देवाचं दर्शन घेतलं, हारफुलही घेतला आम्ही आणि जयघोष पण चालू होता, आदेश आदेश म्हणून जयघोष चालू होता. काय कायला वारे घुमत होते, काय काय भूतबांधा निघत होते, काय कायची इच्छा हे पूर्ण झाले होते. असं काही लोक असे लांबून वगैरे आले होते मित्रांनो. आम्हाला मुखदर्शन घ्यायचं होतं, देवापाशी बसायचं होतं, काय असेल ते आमचं जरा देवाला म्हणतात ना त्याला की जरा वेळ दिला पाहिजे. जेव्हा पण आलं उरासारखं व्हिडिओ काढून गेलं तसं नसतं मित्रांनो. आम्ही व्हिडिओ काढायलाच म्हणून जात नाही, आमच्या मनात पण देवांची भक्ती आहे म्हणून ते आम्हाला हाक मारून घेतात, आम्ही त्यांच्याकडे जातो म्हणून आमच्या केसालाही धक्का कधी लागलेला नाही आहे. काही लोक यूट्यूब चॅनल बऱ्यापैकी बघितलं तुम्ही फक्त घर बसल्या माहिती देतात, पण आमच्यासारखी माहिती देणारं प्रथम तुम्हाला शोध असते तर हे चॅनल भेटेल का, छाती ठोकून सांगण्याचं काम मी करत असतो. काही अशा चॅनल आहेत मित्रांनो जे खरी माहिती देतात, नाहीतर काही लोक फक्त माहिती द्यायची म्हणून देत असतात. तर मित्रांनो पाहू शकता कानिफनाथांची गर्दी खूप आहे, अमावस्येची वेळ आहे. होमकुंडामध्ये मागच्या साईडला नारळ वगैरे जाळत होते, ते एक परंपरा आहे मित्रांनो. आडापिडा साडेसाती जाण्यासाठी तिथं नारळ वगैरे अर्पण करतात. त्यांच्या शिष्यांचंही इथं मंदिर आहे मित्रांनो. अवधूत त्यांचं काही जणांनी मला प्रश्न विचारला होता, त्यांना कानिफनाथांचे शिष्य कोण आहेत ते कळले असतील मित्रांनो, आता सांगायची गरज नाही, इतिहास तर मी तुम्हाला सांगितला. आचित त्यांच्या शिष्यांचं नाव आहे मित्रांनो. जे कानिफनाथांचे जे पहिले शिष्य होते त्यांच्याही समाधीचं आम्ही म्हणजे समोर समाधी असल्यासारखंच आहे मित्रांनो, त्यांचंही दर्शन घेतलं, खूप मनप्रेत झालं मित्रांनो. काय काय लोक तिथं माळजपही करत होते नाथांचे, भगव्या कफनीवाला नाथ आहे बंगाली बाबा असं काही गाण्याचे गजरी चालू होते. पण मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, इथं कुठलीही वाईट शक्ती, कितीही वाईट शक्ती असू दे, एक असं शस्त्र आहे नवनाथांच्या कुठल्याही मंदिरमध्ये जावा तुम्ही, कुठलंही शस्त्रामध्ये जरी गेले नवनाथांपाशी जादू टोना वशीकरण किंवा भूत बांधा करणे बांधा कसलीही चालत नाही. जे कुठं निघत नाही ते इथं निघतं. दर्शन घेऊ शकता मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात देव दिसत आहे, म्हणजे कानिफनाथ महाराज तुम्हाला दिसत असतील मित्रांनो, त्यांची मुंडीच दिसत आहे. तरी पण मित्रांनो एवढंच मी पॉसिबल आहे मला काढण्यासाठी. गर्दी खूप होती आणि जरा धक्काबुक्की पण होती मित्रांनो, कारण लोकही भरपूर होते, काय करणार शेवटी त्यांनाही त्रास या गोष्टीचा होतो. पण आम्ही देवाला पाहिलं, मग व्हिडिओ तर काढून दिला नाहीत, पण देवाला पाहिलं मित्रांनो.
तुम्ही अजून एकदा तुम्ही देवाला पाहू शकता. पारणे फेडल असं मूर्ती होती मित्रांनो देवाची, खूप छान वाटलं मित्रांनो. चला तर व्हिडिओ इथे येणं झालेला आहे मित्रांनो. काही लोकांना उत्तरही भेटलं असेल, काही लोकांनी मला कमेंट केले होते कानिफनाथांचं शिष्याचं नाव काय, विशेषाचं नाव तर सांगून झालं, त्यांचा व्हिडिओही सांगून झालं. थोडक्यात इतिहास सांगितला मित्रांनो. त्यांचा इतिहास खूप जुना आहे, खूप मोठा आहे इतिहास मित्रांनो. आणि भक्ती करा तर अशा देवांची भक्ती करा जेणेकरून तुम्हाला त्याची शक्ती प्राप्त झाली पाहिजे. एका देवाची भक्ती करायची म्हणून कुठल्याही गोष्टीला करू नका, पैशासाठी देवधर्म कधीच करू नका. हा, मनामध्ये सुख ठेवा. तुमच्या आईबापाला कसं तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला काय पाहिजे, किती पैसे पाहिजे, किती द्यावं, किती दिल्यानंतर तुझं भलं होईल, किती केल्यानंतर तुझं कल्याण होईल. तसंच देवालाही आपल्या लेकरांची काळजी असते, म्हणून भक्ती हे निर्मळ करा, तुम्हाला अवश्य शक्ती भेटणार आहे. आणि मित्रांनो कमेंटमध्ये आदेश लिहायला मात्र विसरू नका. जय श्री धावजी मालक. पुन्हा एकदा नवीन टॉपिकवर नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटलाच्या नावानं चांगलं लिहायला पण मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवाचे भक्ती करत असाल आणि खूप मोठी भक्ती करत असाल, त्याही देवाचं नाव जरी कमेंटमध्ये टाकलं तरी चालेल. पुन्हा एकदा नवीन टॉपिकवर नक्की भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करा. आडापिडा जाणून घ्यायची असेल तर.